ते मला विचारल्याशिवाय कल लावलं कसं? तर मला विचारू नका आता, कोण काही कल देत नाही तिथे. काय रे?
तिकडे वरडायला, इकडे काय करताय?
वरडाल तर मी काय करू? नाचा येऊ तिकडं?
चला, बोलवले नाही.
को कशाला बोलली नाही? मला पत्रिका भेटली नाही, मी येणार नाही. तुम्हाला डोका फिरू नको, गबस तू.
पाठवलेली होती.
कधी व्हॉट्सअपवर पत्रिका पाठवली ती?
व्हॉट्सअपवर. हो.
एक काम कर, लग्नाच्या मांडवात जा, तिथनं मला व्हिडिओ कॉल कर, मी इथनं अक्षर राहतो. जा, मला आहेत तांदूळ.
कसा?
असा कसा म्हणजे? जमणार नाही, मी येणार नाही, त्याला सांगून टाक, चल.
गाराणं तरी घालाय चला.
गारणा घालायला?
हा.
गारणा घालायला मी येऊ? आता तुम्हाला सुचतंय?
हो, सीमेच्या बाहेर जाणार नाही.
हो, नवरा सीमेच्या बाहेर जाणार नाही, तुम्हाला आता सुचतंय? देवलात जा, मी इथनं गाराणा घालतो, चल. मला सांग.
असा कसा चालेल?
असा कसा चालेल तर मला सांगायचं नाही, तू सांग तिकडे जाऊ, चल. हा बघ, नवरदेव नारळ आणि पत्रिका घेऊन माझ्या घरात येत नाही तोपर्यंत मी येणार नाही. चल, काय मानपान आहे का नाही? जा तू निघून जा इथनं, त्याला बोलव.
चालेल, सांगतो.
हा चाल नी जा. हा, ही आताची पिढी, यांना मानपान रीती भीती काय राहिलेली नाहीत गावात, समजला काय? मी जाणार नाही, पत्रिका आल्याशिवाय जाणार नाही. चला.